देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरामध्ये मद्यपींचा प्रभाव पाहता पोलीस कायमच ॲक्शन मोडवर असतात. तसेच 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर सातपूर भागात काल तीन ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती व मद्यपींवर कारवाई करण्यात आल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अशीच चालू राहणार असल्याचे देखील सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी कार्यवाही संदर्भात अधिक माहिती दिली.
सर, 31च्या निमित्ताने काय कारवाई करण्यात आली आणि आता पुढे काय कारवाई चालू आहे?
काल 31 डिसेंबर रोजी सातपूर हद्दीमध्ये तीन ठिकाणी नाकाबंदी होती आणि काही ठिकाणी आपण फिक्स पॉईंट लावले होते. त्या नाकाबंदी दरम्यान 110 स्टॉप अँड सर्चच्या कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 5 ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस आपण केलेले आहेत आणि या कारवाई यापुढे चालू राहतील. पोलिसांतर्फे माझं एक आवाहन आहे की दारू पिऊन कोणी गाड्या चालवू नये, जेणेकरून अपघात आपल्याला टाळता येते. याशिवाय आता संक्रांतीचा सण येतोय, तर त्यासाठी कुणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये असं आवाहन मी सर्वांना करतो. नायलॉन मांजामुळे विनाकारण निष्पाप नागरिकांचे प्राण जातात, त्यामुळे असा कोणताही घातक नायलॉन धागा आपण वापरू नये अशा सूचना आणि असं आवाहन मी नाशिक पोलीसतर्फे सर्वांना करत आहे.
सर, शासकीय कार्यालय असतील किंवा ओपन प्लेस असतील, या ठिकाणी मद्यपी आजही 31st साजरी करतात, काय सांगणार तुम्ही?
आजसुद्धा आम्ही कालच्याप्रमाणेच रस्त्यावर कारवाई करणार आहोत आणि कुणी जर दारू पिऊन धिंगाणा घालत असताना दिसतील किंवा उघड्यावर मद्यपान करणारे लोक असतील तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.